एकावन्न रुपये. तसेच वसंत गोकुळ पाटील यांच्याकडून शंभर रुपये दिलेले आहेत भारुडासाठी.
हरे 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 वट वागुळ झाली बाया, वट वागुळ झाली,
चला कंडारीकर. झाली बाया वटवाघूळ झाले,
वागुळ झाली बाया, वट वागुळ झाली,
हा वटवाघूळ झाले बाया, वटवाघूळ झाले,
वट वागुळ झाली बाया, वट झाली.
वटवाघूळ झाली बाया, वटवाघूळ झाले बाई, वटवाघूळ झाले, वटवाघूळ झाले बाई, वटवाघूळ झाले, वटवाघूळ झाली.
पूर्व पंथीचा केला भेद, पूर्व पंथीचा केला भेद, नाही सुद्धा भट वागुळ झाली परिस्थिती. पटा वागुळ करावे काय उपाय, पटा वागुळ करावे काय उपाय, उपाय. ए अरे वट वागुळ झाली बाया, वट वागुळ झाली,
वटवाघूळ झाले बाई, वटवाघूळ झाले,
वट वागुळ झाली बाई, वट वागुळ झाली, वट वागुळ झाली बाई, वट वागुळ झाले, ए वट वागुळ झाली बाई, वट वागुळ झाले, वट वागुळ झाली बाई, वट वागुळ झाले. हो हो वट वाघूरचा मी या जन्म घेईना, या वट वाघूरचा मी जन्म तो घेईना, त्याला उफटे टांगुना, त्याला उफटे टांगुना, तोडतो भरला नरको जाना. छी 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 छी. राजाबा, अरे हिने काय केलं बाबा? आहे का नाही? ओ तुम्ही काय खाल्लं? नरक खाल्लं हो, किती खाल्लं काही काही समजा आहे का नाही?
अरे
ओ वटावर जन्म मी गेला आणि याज्ञा केली ती बघा, आणि ती बाईने पहिले काय केलं होतं राजाबा, तिने चोरून चोरून खाल्लं, बाईने चोरून चोरून खाल्लं. हो, मग ती बाईला फळ बघायला लागतं. पण तिच्या अंगावर जेवण केलं, पण तिच्या अंगावर जेवण करून मग तिने आई पतीला भोगायला लागलं. आमचे पती नाथ बाबा म्हणता हो पती धन्य पती होती दिवाळी सात आहे की नाही? हो वट वागुळ झाली बाई, वट वागुळ झाली,
वटवाघूळ झाले बाई, वटवाघूळ झाले,
वट वागुळ झालं बाई, वट वागुळ झालं.
वटवाघूळ झाले बाई, वट वागून झालं बाई, वट वागून झालं,
हो हो अरे वट वा गुरुजी यातना मोठी क्या बात है. अरे वट वा गुरुजी यातना मोठी अरे भोगिले चौऱ्याऐंशी लक्ष कोटी. आबासाहेब जसं कर्म केलं तसं फळ भेटतो म्हणजे आबासाहेब. हो फळ भोगायला लागते माझ्या सामने करून म्हणजे हो हो वट वा गुरुजी यातना मोठी भोगिले चौऱ्याऐंशी लक्ष कोटी भोगिले चौऱ्याऐंशी लक्ष कोटी जन्म मरविल्या चुकविल्या गाठी होय जन्म मुरविल्या चुकविल्या गाठी. हो अरे वट वागुळ झाली बाया वट वागुळ झाली.
वट वागून झालं बाई, वट वागून झालं झालं बाई, वट वागून झालं, वट वागून झाले बाई, वट वागून झालं, वट वागून झालं बाई, वट वागून झालं, वट वागून झाले बाई, वट वागून झाले, वट वागून झालं बाई, वट वागून झालं, वट वागून झाले बाई, वट वागून झालं, वट वागून झालं बाई, वट वागून झालं, वट वागून झाले बाई, वट वागून झाले.
हो एका ठणाठणी वट वागुळ झाली, एका जनार्दनी वट वागुळ झाली. आता गुरुजी चरणात गेली, आता गुरुजी चरण गेली. जन्म मरण ये चुकविले. हो कशा जन्मावर चुकले. हो चांगले कर्म करा, चांगले फळ भेटी आहे की नाही? हो. आणि शास्त्रबद्ध कार्यक्रम करा आहे की नाही? हो. माझे बरे ठिकाणी कार्यक्रम आहे. हो. माझा वारसिंग आहे राजाबा यावल तालुक्यात.
अरे वा,
हो वा वा धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. वा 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 शाबास. बोलणार तुम्हाला बरं करील बाबा. वा वा वा. अरे वट वागुळ झाली बाया वट वागुळ झाली,
वट वागून झालं बाई, वट वागून झालं,
वट वागुळ झालं बाया वट वागुळ झालं,
वट वागून झाले बाई, वट वागून झाले, वट वागून झालं बाई, वट वागून झालं, वट वागून झाले बाई, वट वागून झाले, वट वागून झालं बाई, वट वागून झालं, वट वागून झाले बाई, वट वागून झाले,
वट वागुळ झालं बाया वट वागुळ झालं,
वटवाघूळ झाली बाई वटवाघूळ झाली. चला कंडारीकर
चारशे का माग्यात वोट वाजू ना.
चला तुकाराम महाराज.
आपले पै जास्त पडत दोन.
आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बाबा
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हातारा नवरा केला,
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हातारा नवरा केला.
आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मी काय ना काका
हो, या म्हातारा नवरा म्हणजे या काही पंढरपूरना देऊ आळंदीला आटला नाही शेत.
एक माईक मागले ना, एक एक मागितल्या तुम्ही
या शेत यातून नासगाव ना शेत. कोण कोण शेत?
आज एक लिहिल्या.
रमा दादा, कृष्णा आबा, आपला बालू मास्तर, निंबाबा, धना अण्णा. देखा धना अण्णा नाव सांगतात चंद्रभागा ताई रडायला लागली. हा, कसे मला सोडून गेले राम, वनी मला टाकून गेले राम. कसे मला सोडून गेले राम, वनी मला टाकून गेले राम.
मला सोडून गेले राम, मला टाकून गेले राम. कसे मला सोडून गेले राम, कसे मला टाकून गेले राम.
कसे मला सोडून गेले राम, वनी मला टाकून गेले राम.
मला सोडून गेले राम, कसे मला टाकून गेले राम.
हो, रामा विना जीव व्याकुळ होतो. रामा विना जीव व्याकुळ होतो. सुचत नाही का कसे मला सोडून गेले राम, वनी मला टाकून गेले राम.
कसे मला सोडून गेले राम, कसे मला टाकून गेले राम.
मला टाकून गेले राम,
खाली बसा, फक्त एक भारुड होईल.
वनी मला टाकून गेले राम.
कसे मला टाकून गेले राम,
कसे मला सोडून गेले राम, वनी मला गेले
सोडून गेले राम कसे मला टाकून गेले
रामा विना चैन पडेना, रामा विना चैन पडेना, नाही या जीवाला कसे मला सोडून गेले राम, पण मला टाकून गेले राम.
कसे मला सोडून गेले राम कसे मला टाकून गेले राम
सोडून गेले राम, वन मला टाकून गेले राम.
कसे मला सोडून गेले राम कसे मला टाकून गेले राम.
एका जनार्दनी पाहुनी डोळा, एका जनार्दनी पाहुनी स्वरूप तुझे घनश्याम, कसे मला सोडून गेले राम, वन मला टाकून गेले
राम कसे मला सोडून गेले राम कसे मला टाकून गेले राम
सोडून गेले राम, वन मला टाकून गेले राम.
कसे मला सोडून गेले राम कसे मला टाकून गेले राम.
वसंत भाऊ निंबोरा यश करताई या भारुडले दोनशे रुपया.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री
वाल्मीक या ना तू मा तो काला मारणार ना तू वाल्मिक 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 वाल्मिक.
अरे ये
हॅलो, चला धनी. हॅलो, आता घ्या रे. ए मरी जाय गो.
तुला नवरा आहे का केव्हा नवरा आहे मी?
तू कवर धारावा ना तुझ्याला चाले तू मान लागा ना, मान लागे ना तुले.
हा मग नवराला मान नाही लागतस का, पाय लागतस का?
काय काम आहे काय झालं?
काय काम नाही? आहे काय आहे? काय काम नाही म्हणजे आहे निंबोर एवढं सप्ताह करा ना, काय काम नाही?
तू काय करा ना, काय करा ना तू?
हा बटा काम मा बागलेस नाही.
हा काय काम नाही
तू काय करस? निस्ती येस रांधस काय नाही. हा नशीब लागत आहे गावनी ऊ बनाले नांदेर बनाले माहिती आहे का?
थोडं करायचं मी. हा ना करूया.
हा नाही तर गणत ठिकाणी गणत मोठ्या मोठ्या पैसा वाला आहे, पण आणि जे सुख आहे ना बाई ते कोठे येत नाही.
दोन दिन ना स्वर्ग दिका साडे माहितीये वरीस भर कथा का फिरतात ते तुम्ही
हा म्हणून लोक येतात आले रे.
पण सप्ताना आठ दिन असा वाट देखतात ना आणल्या अंडर भेटन उभा बी.
हा
हा अशा धाव धावतच येतच म्हणा बोल नातपा. आणि तू उठणे का काम उठणे का काम उठणे का काम देखा कितला आय वाटरा ना आडे. आणि तू म्हणस काय या निंबोरामा काय या निंबोरामा दिक ना निंबोरा काय करू शकत असं.
वसंत गोकुळ पाटील यांनी शंभर रुपये दिले बारोडासाठी.
आता काय करू दादा भेटेनी देख लगे पैसा बी दिले जात तिने नवरापा देवाना काही माहीतच नाही दिले.
बाबी नटरज बाबांचेच नाही.
असा तुम्ही माझ्या कंगाल करता का? नाही तर मी भी कोणीतरी मोठी नोकरी काहीतरी घर बांधतो. उन्हात का पैसा घर मा उन्हात का पैसा बटा खिसामात घालत ती.
अरे तुझं पाहिजे ना कोण तू पंकज नाव ते पसार मला कोणते मला काय माहिती आहे आणलं इथं असं.
हा हा मग उन्हात तुझा काय पैसे घ्यात का तू सांगे नाही का पहिले मी आडी येवाले बाकी लागत असं काय पसाड तुले तुला तावावर उभी करेल मी.
तो म्हणे आता या म्हणे तो नाही म्हणे ते नाही पसार दिलं मला अरे
हा का बरं तुले काय दररोज वनवास आहे?
असं काय तरी मग
हा
हॅलो, नवरीला शंभर रुपये दिले आणि नवरदेवला पण वसंत पाटील यांच्याकडून शंभर रुपये.
म्हणा म्हणा बाबा द्या हो मला एक रुपया दावत नाही ती. असंच तिने मला बाळाला बी मोक्या करते कवच बाळा काय करत नाही. जाऊ दे काय करत तुला काय वाटणार कसं वाटणार?
चांगलं वाटणार काय वाटणार.
हा मग घालशी पुढे दांगडो गरवा.
हा
हा तू का बी उठणे का सांगत काय या निंबोरामा काय या निंबोरामा ना अरे पाणीपुरी भेटत ना शॉपिंग मॉल ना व्हिडिओ कॉल ना काही. हा हाय निंबोरामा महादेव ना जे देवस्थान आहे ना ते अख्खा महाराष्ट्रामा नाही बाई माहितीये.
माझ्या नजरेत.
हा जय काना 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 मुळीच नव्हतं कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आलो
तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना. कोणीच नव्हतं रे माझ्या मना, कोणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना. कोणीच नव्हतं रे काना माझ्या मना, कोणीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
आता लोकांनी इथला पैसा धावा दिना तर तोंड तर दाई दे आते
इज्जत देणार का रे?
द्या का म्हणा मोठा भाऊ ये दोन तर डाव दोनशे दिला ना तो भाऊ आता जग समोर दिला ना
हा ना, हा ना, हा ना, इज्जत देणार.
दिना ना असा कच्चा आहेत का आम्ही? तिले फक्त पैसा पाहिजे. आमले कसं आहे जाऊ द्या ते निधी रस्ता मा आमले येऊनच नाही वर आले.
नाही रे, पंख्यात बसा माले.
जाऊ द्या ना माया ते उई घे चला.
वसंत गोकुळ पाटील, वसंत गोकुळ पाटील यांच्याकडून शंभर रुपये.
भोलेनाथ महाराज की जाऊ द्या.
हसी मजाक झाली, सगळ्या काही एकदम मस्त आनंद वाटला मला. पण आता भोलेनाथावरून एक भारुड आहे, भोलेनाथावरून अजून मधला भारुड कोणी गायलेलं नाही, आता मी गाऊन दाखवतोय. हा, अंगणात झाडू मारतात, आपला स्वतःच अंगणात मारतात, दुसऱ्याच्या अंगणात कधी मारत नाही. आपण दुसऱ्याच्या अंगणात मारायला गेलं कंबर दुखतं. कधीही असं करायचं नाही. आपण भोलेनाथाचे आहोत. निंबोऱ्यामध्ये भोलेनाथ एवढा प्रसन्न आहे ना, जे मागलं जे मागितलं ते मिळतं, कारण की मला मिळालंय म्हणून सांगतो. सेवा करा तुम्ही, सेवा करा आणि मन भावेन सेवा करा, सेवा करा तुम्ही,
सेवा करा मन भावे सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, मन भावे सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, मन भावे तुम्ही सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथाची सेवा करा.
मारेल येते झाडू त्याला भेटीन भाऊ लाडू, त्याला
भेटीन येते झाडो त्याला भेटीन येते लाडो.
घाई करू नका. जो मारील येते झाडू त्याला भेटीन भाऊ लाडू, त्याला
ते लाडो त्याला भेटीन येते लाडो,
भेटीन भाऊ लाडू, त्याला भेटीन भाऊ लाडू,
त्याला भेटीन भाऊ लाडो, त्याला भेटीन भाऊ लाडो.
महादेवाची सेवा जो करीन ना मनापासून महादेवाची सेवा ज्यांनी केली, महादेवाची सेवा ज्यांनी केली त्याला खरंच लाडू भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हटलेलं आहे, सेवा करा तुम्ही सेवा करा, मन भावेनं सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथाची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा.
उचल गाडी कचरा त्याला नाही कशाचा कचरा, त्याला नाही
कचरा.
उचल गाडी कचरा त्याला नाही कशाचा कचरा, त्याला नाही गाडी कचरा जर उचलला ना अंगणातला किंवा बोलण्याचा दारातला किंवा गावातला, कधी कचरा कुणाला राहणार नाही.
कशाचा कचरा.
आपण काय करता, आपल्या अंगणातला उचलता आणि आपण शेताबाडीतलं उचलता, पण अंगणातला कोणाच्या अंगणात जात नाही. म्हणून काय म्हटलंय, बोलण्याच्या दारात किंवा अंगणात सगळं झाडून जुडून मोकळ्याने कचरा उचला, कचरा कोणाला राहणार नाही. म्हणून काय म्हटलंय, जो उचलेले गाडी कचरा त्याला नाही कशाचा कचरा, व त्याला
कचरा, त्याला नाही कशाचा कचरा.
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा.
पुढे काय म्हटलंय माणूस,
पुढे काय म्हटलंय,
रस्त्यामध्ये दगड पालेला असतो, आपण दगडला कोणी हात लावत नाही.
वसंत गोकुळ पाटील यांच्याकडून शंभर रुपये. बरोबर.
दगडला कोणी हात लावत, जेव्हा आपल्याला ठेस लागते, बोट फुटत, तेव्हा आपण म्हणतो आपण दगड उचलला असता तर आपल्याला ठेस लागली. आपण दगड उचला, दगड उचलायला कधी कमी होत. मग काय म्हटलंय, जो उचलेला दगड गोटा त्याला नाही कशाचा तोटा, त्याला नाही कशाचा तोटा,
काय त्याला नाही कशाचा तोटा, त्याला नाही कशाचा तोटा.
जो उचलेला दगड गोटा त्याला नाही कशाचा तोटा, त्याला नाही कशाचा तोटा,
त्याला नाही कशाचा तोटा, त्याला नाही तोटा.
मग मग सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथाची सेवा करा,
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथाची सेवा करा.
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 आपण ज्या टायमाला महादेवात जाता नमस्कार कशी करता बरं? पाया कसं पडतात आणि मनात काही काही मागत राहतात. कोणीही असा मोकळ्या मनाने जात नाही, काही काही मनात घेऊन जातात. पण पाया कशा पडले पाहिजेत, नमस्कारला कसं लागलं पाहिजे सांगून दाखवतो.
दाखवा.
जो लाईन नमस्कार नंबर कधी दुखणार नाही कंबर, कधी दुखणार नाही कंबर,
कधी दुखणार नाही कंबर, त्याचे दुखणार नाही कंबर.
जो लाईन नमस्कार नंबर कधी दुखणार नाही कंबर, कधी दुखणार नाही
कंबर, कधी दुखणार नाही कंबर, दुखणार नाही कंबर.
मग काय म्हटलंय? मग सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथची सेवा करा.
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथाची सेवा करा.
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथची सेवा करा.
सेवा करा तुम्ही सेवा करा, भोलेनाथाची सेवा करा.
सेवा करा तुम्ही सेवा करा, मनापासून सेवा करा.
सेवा करा तुम्ही सेवा करा, महादेवाची सेवा करा.
भोलेनाथ महाराज की
जय. हर हर महादेव. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.